महाराष्ट्रात सध्या आरक्षणावरून रान पेटलंय. विविध समाज आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरले. एकीकडे रस्त्यावरची लढाई आणि दुसरीकडे न्यायालयीन लढा सुरू असताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी आरक्षणाबाबत केलेल्या एका वक्तव्यानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. आपण जातपात मानत नाही असं सांगतानाच ब्राह्मण जातीत जन्माला येणं आणि आरक्षण नसणं हे परमेश्वराचे उपकार असल्याचं गडकरींनी म्हटलंय. आरक्षणासाठी लढा देणाऱ्या विविध समाजाच्या नेत्यांकडून यावर प्रतिक्रिया यायलाही सुरुवात झाली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
आमच्यावर परमेश्वराने, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही.
आपण ब्राह्मण जातीत जन्माला येणं हा परमेश्वरानं केलेला उपकार असल्याचं केंद्रीय मंत्री गडकरींना वाटतंय आणि त्याचं कारण आहे आरक्षण नसणं. सध्या आरक्षणावरून विविध समाज रस्त्यावर उतरत असताना गडकरींच्या या विधानाला विशेष महत्त्व आहे. एकीकडे हैदराबाद गॅझेटच्या जी आरमुळे मराठा समाज उत्साहात आहे, तर दुसरीकडे ओबीसी समाजाच्या संघटना कोर्टात धाव घेत आहेत. तर बंजारा समाजाकडून एस टी प्रवर्गात आरक्षण मिळण्यासाठी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात भव्य मोर्चे निघत आहेत. अशा स्थितीत कुठल्याही समाजाला न दुखावता सर्वसमावेशक भूमिका घेण्याची कसरत राजकीय पक्षांना करावी लागतीये. मात्र या सगळ्यात नितीन गडकरींनी आपल्याला आरक्षण नसल्याबद्दल आनंद व्यक्त करत आरक्षणाच्या चर्चेकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन समोर ठेवलाय.
आमच्यावर परमेश्वराने, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर महाराष्ट्रात महत्व नाही या बामणाचं, पण उत्तर प्रदेश बिहारमध्ये महत्व खूप आहे. तर मी ज्यावेळी तिकडे जातो ते सगळे लठ्ठेबाज आहे, दुबे, त्रिपाठी, मिश्रा, त्याचं राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे मराठा जातीचं महत्व आहे तसं उत्तर प्रदेश बिहारमध्ये ब्राह्मणाचं महत्व आहे.
एकीकडे हे सांगत असताना आपण जात पात मानत नसल्याचं म्हणत त्यांनी व्यक्तींच्या गुणांना किती महत्त्व असतं हे सांगण्याचा प्रयत्न केलाय.
तर त्यांना म्हणलं मी जातपात पाळत नाही, पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सने मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणांनी मोठा आहे. ज्यांचे मुलंबाळं चांगले शिकलेले आहेत त्यांनी समाजाला सुशिक्षित बनवत असताना या समाजाच्या आर्थिक प्रगतीकरता तरुण मुलांना दिशा मिळवून दिली पाहिजे.
गडकरींच्या या विधानावर सध्या कुणी थेट टीकाही करत नाहीये ना कुणी त्यांचं थेट समर्थन करतंय. मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange देखील गडकरींच्या प्रतिक्रियेतील आरक्षणाचा मुद्दा वगळून केवळ त्यांच्या जातीबाबतच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे.
सभ्य माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, एक नेता म्हणून बघितलं जातं. त्यांच्या तोंडून बी जात येणं हे मी नाही ऐकलं, ऐकल्यावर मी त्याच्यावर आणखीन बोलून, कारण प्रतिक्रिया देणं योग्य नाही आपण, कारण त्या माणसाबद्दल जातीबद्दल शंका येत नाही, असे ते जातीबद्दल शंका येत नाही असं जर कोण म्हणत असेल तर त्याचं नाव nitin gadkari साहेब. आणि त्यांच्या तोंडून जात निघत असेल <laughs> तर मग अवघड आहे.
तर जरांगेंवर नेहमी आगपाखड करणारे ओबीसी नेते laxman hakke देखील गडकरींवर प्रतिक्रिया देताना उपहासाचा उपयोग केलाय.
नाही, nitin gadkari असं बोललेत ना की आम्हाला आरक्षण नाही बरं झालं, मी ब्राह्मण आहे बरं, असं असं अशा आशयाचं वक्तव्य आहे त्यांचं. nitin gadkari साहेबांना माझं हात जोडून विनंती आहे, गडकरी साहेब, आम्हाला जर देवानं, आता आपण देवधर्म मानू ना, देवानं जर आम्हाला ऑप्शन दिला की तुम्हाला कुठल्या जातीत जन्म घ्यायचा आहे, तर आम्ही पहिल्यांदा टिक मार्क करू ब्राह्मण जातीत.
भाजप नेत्या पंकजा मुंडेंनीही या निमित्तानं आरक्षणाच्या मागणीची दुसरी बाजू समजून घेणं आवश्यक असल्याचं म्हणत गडकरींच्या या विधानाचं अप्रत्यक्षरित्या समर्थन केलंय.
मला हा संघर्ष काय पाहायला मिळत नाहीये. साहजिक आहे हा संघर्ष आहे, पण हा संघर्ष ज्या पद्धतीने मांडला जातोय त्या पद्धतीने तो पाहायला मिळत नाही, कारण मी तशी चष्मे लावून फिरत नाही. मी जेव्हा माणसाकडे बघते तेव्हा मी त्याच्या जातीचा रंग कधीही बघत नाही, म्हणून मला दिसत नसेल. पण नक्कीच आता आपण जर पाहिलं की अनेक समाज वेगवेगळ्या ठिकाणी आरक्षण मागतात, ते जिथे आरक्षण मागतात तिथला समाज विरोध करतोय, हे नैसर्गिक आहे. जसं त्यांचं मागणं नैसर्गिक आहे तसं अवरोधही नैसर्गिक आहे.
तर वेगवेगळ्या समाजांमधून आरक्षणाची मागणी का होते हे गडकरींसारख्या दिग्गज नेत्यानं समजून घेतलं पाहिजे असं म्हणत रोहित पवारांनी गडकरींचं म्हणणं अमान्य केलंय.
सरकारचं धोरण कुठेतरी चुकलं असल्यामुळे सगळ्या युवांना असं वाटतं, सर्व समाजाच्या, एक तर आम्हाला नवीन आरक्षण मिळावं, नाहीतर आरक्षण आहे ते टिकावं. त्यामुळे कुठं ना कुठंतरी आर्थिक परिस्थिती गरिबाची अडचणीची झाल्यामुळे तिथं मागणी मोठ्या प्रमाणात आरक्षणाची होती. त्यामुळे गडकरी साहेब मोठे नेते आहेत, पण त्यांनी वस्तुस्थिती काय हे थोडंसं कुठेतरी समजून घेतलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
आरक्षण हा हक्क असल्याचा दावा करत लाखो आंदोलक रस्त्यावर उतरण्याच्या या काळात आरक्षण नसणं हे सुदैव असल्याचं गडकरी सांगतायत. आरक्षणावरून कोर्ट कचेऱ्या सुरू असताना जाती धर्मापेक्षा व्यक्तीच्या गुणांना महत्त्व असल्याचं ते ठासून सांगतायत. आता आरक्षणाची लढाई लढणाऱ्यांना गडकरींनी सांगितलेले हे आरक्षण नसण्याचे फायदे पटतात का ते पाहायचं. Bureau report, A B P Majha.